कैद्यांसाठी गुड न्यूज. जिल्हा कारागृहातील कैद्यांसाठी आता शासनाकडून गुड न्यूज आले. कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांना नैराश्याची भावना येऊ नये म्हणून कैद्यांच्या कुटुंबियाशी बोलण्यासाठी व्हिडिओ कॉलची सोय केली आहे. लवकरच जिल्हा कारागृहातील कैद्यांना सुद्धा व्हिडिओ कॉलवर बोलता येईल. कारागृहात विविध गुन्ह्यांच्या अनुषंगानं शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांना त्यांच्यातील नैराश्याची भावना दूर व्हावी या उद्देशानं येरवडा कारागृहात कैद्यांना त्यांच्या कुटुंबियाशी स्मार्टफोनद्वारे बोलण्याची सुविधा प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली. ही सुविधा सर्वच कारागृहात सुरू करण्यास शासनाकडून मान्यता मिळाली. याचा उपयोग सोलापुरातील 443 कैद्यांना होणार आहे. सोलापुरातील जिल्हा कारागृहामध्ये सध्या 5 बराक आहेत. त्यामध्ये 443 कैदी शिक्षा भोगत आहेत. या 5 बराकची क्षमता ही 141 आहे. तरी देखील प्रत्यक्षात तिप्पट कैद्यांना येथे राहावे लागते. फोनची सुविधा अधिकृतपणे सुरू झाल्यास मोबाईलचा बेकायदा वापर थांबेल. बूथ सुविधेबरोबरच कैद्यांच्या भेटीची वेळ वाढवण्याबाबतही निर्णय घेतला जाणार आहे, असे महासंचालकांनी यापूर्वी सांगितलंय. कैद्यांच्या नातलगांनी प्रशासनाकडे अर्ज केल्यास त्याचे सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्यांना संवादाची सुविधा आहे. एखाद्या केसच्या संदर्भात वकिलांसाठी अशी सुविधा देण्याची तरतूद असल्याचं सांगण्यात आलंय. येरवडा मध्यवर्ती कारागृहात सुरू करण्यात आलेली सुविधा अद्याप सोलापूर जिल्हा कारागृहात सुरू करण्याचे कोणत्याही प्रकारचे आदेश आमच्याकडे प्राप्त झालेले नाहीत. असे आदेश प्राप्त झाल्यास नक्कीच त्याचा लाभ सोलापूर जिल्हा कारागृहातील सर्व कैद्यांना होईल. येरवडा कारागृहात कैद्यांसाठी स्मार्टफोन सुविधा प्रायोगिक तत्वावर कार्यान्वित करण्यात आले. त्यानुसार कैद्याला नातेवाईकांसाठी 10 मिनिटे बोलण्याची संधी मिळते. कैद्यांना कुटुंबियाशी बोलता आल्यानं त्यांच्यातील ताणतणाव, नैराश्य दूर करण्यास उपयोग होऊ लागल्याचं यंत्रणेच्या लक्षात आलं. ही सुविधा सर्व कारागृहातील कैद्यांसाठी राबवण्यात यावी यासाठी कारागृह विभागाचे प्रमुख अमिताभ गुप्ता हे प्रयत्नशील होते. कैद्यांसाठी स्मार्टफोन सुविधा राबवण्यास मान्यता मिळाल्यानं आता लवकरच ही सुविधा सुद्धा सोलापूर जिल्हा कारागृहात सुरू होईल.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.